तुमच्या करण्यात आला बाबत एक काय जसं आता त्याचे एक सहकारी कोणीतरी सापडलेले आहेत परीक्षित आणि याच्या व्यतिरिक्त पण इतर लोकांनी त्यांना मदत केली असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्यामुळे कोणाकोणाला त्यांनी मदत केली ते कुठे कुठे जेवले इनफॅक्ट माझं तर म्हणणं आहे काय काय जेवले या सगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे कारण की संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यतीत झालेल्या असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशन मधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशनमधल्या सीसीटीव्हीचं फुटेज सुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे त्या सीसीटीव्ही फुटेजची त्याच्यामध्ये हे दिसतात का हे सुद्धा बघितलं पाहिजे कारण की इतक्या जवळ पोलिसांच्या राहूनही आपण फरार आहे आणि आपण कोणत्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही कारण की आपल्या मागे कोणीतरी सत्ताधीश आहे अशी भूमिका असेल तर ते चुकीचं आहे मुळात मी सुरुवातीपासून हे सांगतोय की यांची लढाई माझी लढाई किंवा आम्ही सगळेजण जे लढतो आहे कुणाची लढाई प्रशांत कोरटकर या व्यक्तीविरुद्ध नाही आहे ही प्रवृत्तीच चुकीची आहे की जी काही बोलेल कसंही बेताल वक्तव्य करेल कुणाचाही अपमान करेल आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करेल हे महाराष्ट्रात चालणार नाही हे सांगणाऱ्यांची संख्या वाढवण्यासाठी गाडी कोणाची होती मला माहिती नाही आता त्यांनी तर त्या साडेसहा कोटीच्या वगैरे सगळ्या गाड्या वापरण्याचं पण रेकॉर्ड केलेला आहे एक पत्रकार म्हणून तुम्हाला त्याचं आश्चर्य वाटत असेल पण असे सुद्धा काही पत्रकार महाराष्ट्रात तयार होतात त्या सगळ्या गाड्यांची माहिती घेतली पाहिजे की त्यांच्याकडून त्या कशा आल्या कुठून आणल्या याबद्दलची माहिती सुद्धा पोलीस घेतील कारण की तपासाच्या भागामध्ये आता सगळंच येणार कारण की त्यांनी ज्या ज्या माध्यमांचा लपून बसण्यासाठी पळून जाण्यासाठी उपयोग केला त्या सगळ्यांची माहिती घेतली मोबाईल डेटा मध्ये काही असं सर्वात पहिले उच्च न्यायालयामध्ये जेव्हा इंटरव्ह्यूम जामीनसाठीचा अर्ज सुनावणीसाठी आला होता मागच्या वेळेस तेव्हाच सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं आम्ही हे म्हटलेलं नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं सरकारी वकिलांतर्फे सांगण्यात आलं होतं की मोबाईल मधला डेटा त्यांनी त्याला काय म्हणतो मोबाईल आपण हे केलेलं आहे फॉर्मॅट केलेला आहे आता मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा फॉर्मॅट करणे डिलीट करणे इरेज करणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असतो हो, त्यामुळे फॉर्मॅट केलेला डेटा बरेचदा मिळू सुद्धा शकत नाही आता आरोपींचं म्हणणं असं आहे कोर्टामध्ये की त्यांच्या मोबाईल वरून यांना कोण आलेला आहे हे सिद्ध झालेलं आहे जवळपास त्यामुळे बाकीचा डेटा कशाला पाहिजे कशा त्याची काय गरज आहे त्याची गरज आहे कारण की मोबाईल हे जर माध्यम असेल धमकी देण्याचं तर याच्यापूर्वी तुम्ही कोणाकोणाला काय काय पाठवलं यांच्याशी संवाद झाल्यानंतर तुम्ही कोणाकोणाला काय पाठवलं कोणाला काय कळवलं हे सुद्धा करणं आवश्यक आहे कारण की याचा अर्थ तुमच्या सोबत अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असले लोक कोणत्या याची माहिती नक्कीच पोलिसांसमोर आली पाहिजे जे क्रिमिनल प्रोसिजर कोड मध्ये पूर्वी कलम एक्केचाळीस होत जे आता बीएनएसएस मध्ये आहे त्याच्यानुसार आरोपीला अटक करायची असेल तर त्याला नोटीस दिली पाहिजे या मुद्द्यावर आरोपीचे वकील जास्त वेळ युक्तिवाद करत होते त्यांचं म्हणणं कायद्याच्या दृष्टिकोनातून इतर केसेस साठी बरोबर असू शकते पण या केसेसमध्ये ते गैरलागू स्वरूपाचा आहे कारण की जेव्हा अटक करण्यासारखा गुन्हा नसेल त्यावेळेस एक्केचाळीसची नोटीस दिली पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने अर्नेश कुमारच्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे परंतु जेव्हा पोलिसांनी आता नवीन बीएनएसएस कायद्यानुसार पोलिसांनी कारण दिले पाहिजे की अटकेचे कारण काय काय तुम्हाला अटक का करतो आम्ही याच्याबद्दलचे कारण कोल्हापूर पोलिसांनी दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना केलेली अटक कोणती बेकायदेशीर नाही दुसरी गोष्ट त्यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये एफ आय आर दाखल झाल्यापासून कोणतंही सहकार्य केलेलं नाही त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे आरोपींच्या म्हणण्यानुसार हे फरार नव्हते ते सतत हजर होते या कोर्टामध्ये हजर होते त्या कोर्टामध्ये हजर होते म्हणजे काय की वकिलांच्या मार्फत त्यांनी जे अर्ज केले होते याचा अर्थ आपण असा धरायचा की ते हजर होते आणि दुसरा त्यांनी एक गोष्ट सांगितली की नागपूरच्या पोलीस स्टेशनला त्यांनी अर्ज दिलेला होता की माझ्या आवाजाचे नमुने कधी घ्यायचे आहेत ते सांगा मी यायला तयार आहे आणि मग त्यांचं म्हणणं असं आहे की पोलिसांनी आम्हाला बोलवलंच नाही आता अर्ज कोणी दिला अर्ज केव्हा दिला आपल्याला काही माहिती नाही त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलू शकत नाही परंतु जो आरोपी समोर उपस्थितच नाही ज्याच्या पत्त्यावर तो नाही आणि तो कुठे आहे माहिती नाही त्याला पोलिसांनी कुठे बोलवायला जायचं म्हणजे तो स्वतः मिस्टर इंडिया सारखा गायब झालेला असेल तर त्याला बोलवायचं कसं आणि मग पोलिसांवरच परत आपण खापर फोडायचं की त्यांनी आम्हाला बोलावलंच नाही आता सात दिवसाची पोलीस कोठडी मागितलेली आहे आणि माझं म्हणणं आहे की सात दिवसाची पोलीस कोठडी सुद्धा अपूर्ण आहे पण प्राथमिक पातळीवर सात दिवसाची पोलीस कोठडी पूर्ण ज्या पूर्ण दिली पाहिजे सगळ्या सात दिवसांची कोर्ट काय ऑर्डर करेल ते आपल्याला माहीत होईलच कारण की आवाजाचे नमुने जे घ्यायचे आहे ते अत्यंत शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून घ्यायचे असतात पाच जणांचे आवाजाचे नमुने घ्यायचे असतात नंतर आपल्या आवाजामधून जे काही वेगवेगळे गोष्टी असतात त्याच्यामध्ये स्वर आणि व्यंजन हे महत्वाचे असतात आणि आवाज बदलला जाऊ शकतो आवाज मुद्दामून वेगळा काढला जाऊ शकतो त्यामुळे आरोपीचं वेगवेगळ्या वेळेस वर्जन घेणं आवश्यक आहे त्यासाठी सुद्धा न्यायालयाने आज आदेश करणं आवश्यक आहे जर त्यांनी ते आज आदेश केले नाही व्हॉइस सॅम्पल घेण्याचे तर पोलिसांना व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी गे, पुन्हा पुढच्या वेळेस अर्ज करावा लागेल सेपरेट अर्ज करावा लागेल आणि त्याचे व्हॉइस सॅम्पल घेण्याची प्रक्रिया करावी लागेल तक्रार त्यांनी ऑडिओ व्हिडिओची क्लिप आहे अशा पद्धतीचा युक्तिवाद केला आता देखील युक्तिवाद केलेला आहे इंद्रजित सावंत यांना कोल्हापुरातलेच नाही तर महाराष्ट्रातले सगळेजण ओळखतात इथे अत्यंत संयमित पद्धतीने इतिहास सांगण्याचं काम करतात इतिहास अभ्यासक खऱ्या अर्थाने कसे असतात हे इंद्रजी सावंत यांनी सातत्यपूर्ण त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी मुद्दामून तो व्हिडिओ किंवा ऑडिओ काय असेल ऑडिओ क्लिप ही व्हायरल करणं हे शक्य नाही ते व्यथित झालेले होते की ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती संभाजी महाराजांना काही बोललं जाते त्यांच्या आईबद्दल म्हणजे जिजाऊ बद्दल त्यांच्या चारित्र्याबद्दल शंका घेणारे लोक सुद्धा धडधडीतपणे ते बोलतात आणि त्यांना काहीच होत नाही यामुळे ते व्यथित झाले आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप सकाळी व्हायरल केलेली आहे कारण की इतका वेळ ते झोपू शकले नाही ते सातत्याने विचार करत राहिले की आपण आता हे काय करायचं का कुठे जायचं आणि त्यांनी ती ऑडिओ क्लिप जर व्हायरल केली असेल तर आज सोशल मीडिया हे एक लोकांचं सुद्धा माध्यम आहे लोकांचं एक न्यायालय आहे इथे माहिती झालं पाहिजे जे चेहरे वाईट आहेत जे चेहरे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरवापर करतायत त्यांचे चेहरे समोर आले पाहिजे असं जर वा त्यांना वाटलं असेल तर त्याच्यामध्ये कोणतेही गुन्हेगारी कृत्य नाही अशा प्रकारे व्हायरल केल्यामुळे त्यांनी गुन्हा केला असं मुळीच होत नाही त्यांनी आरोपींच्या वकिलांनी हे सांगण्याचा प्रयत्न केला की ऑफेन्स यांच्यावर रजिस्टर व्हायला पाहिजे होता पण जर मुळात ते बोललेच नसते तर यांचं व्यतीत होणं राहिलं नसतं त्यांनी ऑडिओ क्लिप व्हायरल करण्याचा काही प्रश्न राहिला नसतं त्याच्यामुळे आपण काही बोलायचं मग दुसऱ्यावर जबाबदारी टाकायची की तुम्ही असं करायचं नाही हे अत्यंत चुकीची आ, ही आहे असं मला वाटतं सर, नाही कसं आहे जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा गोडसेनी काजळ लावलं डोळ्याला आणि ताईत घातला गळ्यामध्ये की तो मुसलमान आहे असं पकडल्यावर वाटलं त्यामुळे मग आता काँग्रेसच्या लोकांनी आश्रय दिला असं म्हणणं सुद्धा त्याच प्रकारचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे की आरोप कोणीतरी कोणावर तरी असेल तरी आरोपी कोणीतरी असेल आणि मग तो दाखवायचा प्रयत्न दुसराच कोणीतरी करायचा हे डायव्हर्जन आहे सगळं काँग्रेसचे कोणी लोकांनी असं केलं असेल असं माहित नाही मला पण त्यांनी केलं असेल कोणी तर त्या थातूर मातूर नेत्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे कोल्हापुरातील देखील पोलीस अधिकाऱ्यांसोबत आहेत त्या कदाचित काय उशीर लागला आता पकडलेला आहे आपण आपल्या भूमिकेवर मी ठामच आहे की काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी त्याचं बोलणं होतं नागपूरपासून को कोल्हापूरपर्यंत कोण पोलीस अधिकारी आम्ही कोणाचे नाव घेऊ इच्छित नाही परंतु मी इथले एस पी महेंद्र पंडित त्यानंतर इन्व्हेस्टिगेशन सुरुवातीपासून करणारे धाडे साहेब जे पी आय त्या सगळ्यांचं खरोखर कर अभिनंदन करतो आणि हे सांगू इच्छितो की महाराष्ट्रातल्या पोलीस दलामध्ये अनेक चांगले पोलिस आहेत राजकीय लोकांनी जर त्यांच्यावरचा दबाव काढून घेतला तर ते एका दिवसात सगळी चौकशी करून महाराष्ट्रासमोर मांडू शकतात त्यांच्यावर राजकीय दबाव असल्यामुळे पोलिसांचा गैरवापर याच्यामध्ये काही जणांचा झालेला आहे हे वास्तव आपण नाकारून चालणार दोष असेल असं वाटत नाही का कारण एक महिना नागपूर असेल आणि थेट कोल्हापूर मध्ये दाखल झालेला पुण्यातला आरोपी तेलंगणात सापडतो सिस्टीम फेल्युअर आहे हे एका उन्मादातून त्याने फोन केलेला होता आता हे सिद्ध झालंय आणि त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो की पूर्ण त्याला कुटकून इतर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढत आरोपीचे वकील म्हणतात की सगळी मीडिया ट्रायल आहे आणि मीडियाच्या ह्याच्यातूनच सगळं युक्तिवाद त्यांच्या बाजूने करण्यात आला आणि एके ज्या नोटीस मला कायदेशीर समजत नाही पण मीडिया ट्रायल असायचा संबंध नाही फेसबुकला पोस्ट करणं मी स्वतःहून फोन करायला त्याला सांगायला गेलेलं नव्हतो की मला फोन कर आणि असं असं घाणेड विषारी वक्तव्य कर मला बारा वाजता फोन आल्यानंतर सहानी सांगितल्यामध्ये तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही कारण महाराष्ट्रामध्ये जिजाऊंच्या बद्दल शिवरायांच्या बद्दल शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत जिवंत आहेत हेच मला पटत नव्हतं आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार म्हणून मी समाजासमोर आणले आणि माझा तो अधिकार आहे मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार होणार नाही समाजाच्या भावना दुखवणार नाहीत नाही या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो मांडू शकतो आणि बोलू शकतो एका बाजूला तुम्ही म्हणताय सर तुम्ही पहिल्या दिवसापासून हा गुन्हा दाखल झाला त्याच्यानंतर सत्ताधारी असतील विरोधक असतील यांच्याकडनं या संपूर्ण प्रकरणाचं भांडवल केलं गेलं असं वाटत नाही मला भांडवल उलट झालेलं नाही आहे महाराष्ट्राच्या आराध्य दैवतांच्या बद्दल असलं घाणेड बोलल्यानंतर काय व्हायला पाहिजे होत पण तेवढं झालेलं नाहीये उलट सगळ्यांनी संयमानं घेतलंय माझी ती भावना आहे की या अशा गोष्टींमुळं एक उद्रेक होऊ नये सगळ्यांनी संयमानं घेतलं पाहिजे माझी भावना आहे आणि मला वाटत नाही की त्याच्यात कुणी राजकारण केलं आणि कुणी फायदा घेतला असं काही दिसत नाही ते चिल्लर देखील त्या ठिकाणी भेटली गेली चप्पल देखील कोल्हापूर पुल दाखवलं हे सगळं पाहता कोणतरी पोलिसांनी या संशोधाला मागच्या दरवाज्यातून बाहेर काढलं कसं पाहता एकोणीस प्रवृत्ती महाराष्ट्रामधलं शिवप्रेमी जे आहेत शिवाजी महाराजांचे शाहू महाराजांचे बाबासाहेब आंबेडकरांचे महात्मा फुलेंचे जे अनुयायी आहेत विचारांचे अनुयायी आहेत सच्चे अनुयायी आहेत ते सगळे व्यथित झालेले आहेत की असली घाण महाराष्ट्रात असूच कसे शकते आणि त्याच्यामुळं काहीतरी लहान सहान घटना घडल्या गट असतील तो एक वेगळा रोष व्यक्त करण्याची पद्धत थोडीशी झाली असेल पण मी आ, आ, परत पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवाजी महाराजांच्या अनुयायांना असं आव्हान आपल्या माध्यमातून मत्द करतो की त्यांनी कुठलंही कायदा हातात न घेता संवेदनशीलता दाखवून संविधानिक मार्गाने याच्यावर आंदोलन करावी एक यंत्रणा त्याला मदत करते असं तुम्ही आरोप केला काय सांगाल ती यंत्रणा कोण आहे ते शोधायला लागेल ना नाहीतर लागे ना? एक एक महिनाभर हा चिल्लर माणूस मुख्यमंत्री महोदय म्हटले की चिल्लर माणूस आहे तो तो फरारी कसा होऊ शकतो एक महिनाभर पोलिसांना सापडत नाही म्हणजे त्याच्या पाठीमागे कुठली तर यंत्रणा आहे म्हणूनच ना सापडलेली नाही सर